बीपी शुगरचं आज प्रमाण खूप वाढलंय, हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलंय. तर याच्यासाठी सुरुवातीला आंघोळीची पद्धत म्हणजे आंघोळीला गेल्यानंतर सगळ्यात पहिला चूळ भरून दात ब्रश करायचे आणि तोंड धुवायचे. त्याच्यानंतर सगळ्यात आधी फक्त पायावरती पाणी ओतून घ्यायचंय, मग गुडघ्यापासून खाली पाय धुवायचे, कोपरापासून पुढे हात धुवायचे, त्याच्यानंतर खांद्यावरती दोन्ही खांद्यांवरती पाणी ओतील आणि मग डोक्यावर पाणी ओतायचं असतं. आपण काय करतो? उलटी गंगा. सुरुवात बदाबद बदाबद डोक्यावर पाणी. आज सकाळची शाळा होती, दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ आंघोळ कोणी केले सांगा? किती वेळ? पाच मिनिटं. फक्त बदाबद पाणी ओतून घ्यायचं, ह्याच्या व्यतिरिक्त काही नसतं आमच्याकडे. कावळ्याची आंघोळ म्हणतात याला. स्वच्छ आंघोळ करायची असते. आता मी जे सांगितलं याच्या याप्रमाणे जर तुम्ही आंघोळ केली तर बीपी शुगर किंवा इव्हन फ्युचरमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण आपण स्वतःच्या बाबतीत टाळू शकतो. याची सुरुवात आतापासून असते. त्यामुळे ही आंघोळीची पद्धत असते. जेवणाची.